नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा 2.0 म्हणजे टप्पा 2 आता सुरू झालेला आहे आणि आता आपल्याला त्याचं रजिस्ट्रेशन आणि नंतर ती पुढची प्रक्रिया आपल्याला ऑनलाईन प्रक्रिया करायची आहे. तर या व्हिडिओद्वारे आपण मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा पोर्टलवर रजिस्ट्रेशन कसं करायचं आणि बाकीची इतर माहितीसुद्धा कशी भरायची याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, education.maharashtra.gov.in हे लिंक दिलेली आहे. तुम्हाला जर हे पोर्टल माहीत नसेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, ते लिंक कॉपी करा आणि क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन ती लिंक ओपन करा. लिंक ओपन केल्यानंतर इथं आपल्याला इथे लॉग इन here, इथं आपल्याला काय करायचं आहे, तर इथं युजर ID म्हणजे आपला UDISE code टाकायचा आहे. नंतर पासवर्ड टाकायचा आहे, सरळचा पासवर्ड आहे तो पासवर्ड टाकायचा आहे. नंतर कॅप्चा कोड टाकून, कॅप्चा टाकून आपल्याला इथं लॉग इन ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर इथं आपलं जे पोर्टल आहे, सरळचं पोर्टल, ते ओपन होते. त्यानंतर बघा, आता आपण लॉग इन केलेलं आहे. आता लॉग इन केल्यानंतर इथं काय येते बघा, इथं येते काही टॅब येतात बाकीच्या अदर त्याच्यानंतर इथं खाली येते बघा एका बॉक्समध्ये इथं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा. तर आता इथं आपल्याला इतर काही न करता इथं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या टॅबवर आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. बघा, यावर क्लिक केल्यानंतर इथं इथे पुढचं पेज ओपन होते. याच्यामध्ये काय येते बघा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, please verify to uploaded PDF and field remark for all activities before clicking on the finalize button. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, कुठलीही PDF किंवा फोटो अपलोड केल्यानंतर आपल्याला सबमिट जे ऑप्शन आहे खाली त्यावर क्लिक करायचं आहे. तसं जर केलं नाही तर ते फायनलाइज होणार नाही. त्यासाठी आपल्याला प्रत्येक ॲक्टिव्हिटी पूर्ण केल्यानंतर खाली सबमिट ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा आता नोट काय, upload any PDF files with all sub section for the main section and PDF size up to 2 MB. आता इथं आपल्याला याच्यामध्ये आपल्याला फोटो घेत नाही आहे, फोटो अपलोड करायचे नाही आहे, तर आपल्याला त्या फोटोची PDF करायची आहे आणि त्यानंतर ते PDFची साईजसुद्धा 2 MBच असायला हवी आणि ती PDF आपल्याला अपलोड करायची आहे. त्यानंतर remark field allowed only dot and comma character, all remarks are compulsory. बघा आता इथं all remark field allowed only dot and comma character, dot आणि कॉमा आपण टाकून आपण ते वर्णन, थोडक्यात जे वर्णन आहे ते वर्णन आपण लिहू शकतो. नंतर please save the data and then finalize. आपल्याला समजा PDF upload केल्यानंतर खाली सेव्ह या बटनवर क्लिक करायचं आहे आणि सगळे पूर्ण टोटल ॲक्टिव्हिटी सेव्ह झाल्यानंतर आपल्याला फायनलाइजवर क्लिक करा, म्हणजे शेवटची स्टेप आपली फायनलाइज राहील.
No modification or change can be made once the data has been finalize. आणि फायनलाइज केल्यानंतर जर तुम्हाला काही बदलायचं असेल तर ते बदलणार नाही. त्यामुळे आपण फायनलाइज केव्हा करायचं? जेव्हा आपल्या पूर्ण ॲक्टिव्हिटी पूर्ण झाल्या आणि त्यात काही चूक नाही राहिली, कुठलीही माहिती अपूर्ण राहिली नाही, तेव्हाच आपण फायनलाइज करायचं आहे. फायनलाइज एकदा केल्यानंतर परत ही प्रक्रिया आपल्याला करता येणार नाही. त्यानंतर इथं खाली येते बघा सरळ ते एकूण गुण 150 गुण, अ, ब, क असे तीन मिळून गुण 150 आहेत. आता याच्यामध्ये आहे बघा, पायाभूत सुविधा एकूण 33 गुण आहे. आता याचं थोडक्यात वर्णन आहे. वर्ग खोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा आणि इतर खोल्या, विज्ञान, गणित, सामाजिक शास्त्र प्रयोगशाळा. आता इथं आपल्याला वर्गखोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा याचा एखादा फोटो काढून त्याची PDF बनवायची आहे. नंतर त्याचं थोडक्यात वर्णन इकडल्या बाजूला उजव्या बाजूला लिहायचं आहे. बघा, आता 2 नंबरमध्ये शाळेमध्ये वर्ग अध्यापनाच्या उद्देशाने पुरेशा वर्गखोल्या आहेत, विद्यार्थी वर्ग गुणोत्तर UDISE plus डाटाच्या आधारे. आता याच्यामध्ये आम्ही लिहिलेलं आहे, In my school there are 100 student learn class 1 to 8 and there are 9 rooms in my school. म्हणजे आमच्या शाळेमध्ये 9 खोल्या आहेत, आम्हाला काही खोल्याची गरज नाही. तर आम्ही ते थोडक्यात तिथं वर्णन लिहिलं आहे. अशा प्रकारे तुम्ही इथं थोडक्यात वर्णन लिहू शकता. आणि या बाजूला इथं आपल्याला फोटो जिथं जिथं चूज फाईल the selected असं लिहिलेलं आहे, तिथं तुम्ही ती फाईल तुम्हाला PDF upload करायची आहे. बघा, इथं फोटो घेत नाही आहे, तर PDF स्वरूपातच ते फाईल घेणार आहे आणि PDF size 2 MB पाहिजे. आता इथं सर्व माहिती आपल्याला प्रत्येक फील्ड भरल्यानंतर आपल्याला खाली खाली असं बोटाने वरती पेज सरकवायचं आहे आणि त्यानंतर खाली लास्टला इथं येते जे इथं एक बघा, हे सेव्ह बटन आहे. सेव्हवर क्लिक केल्यानंतर ते फाईल तुमची इथं सेव्ह होईल. आणि फायनलाइज आहे, फायनलाइज करायचं नाही आहे. सर्व ॲक्टिव्हिटी पूर्ण झालं तर आपल्याला फायनलाइज करायचं आहे. बॅक जायचं. तर बघा, इथं आता पहिला मुद्दा जो आहे तो आम्ही इथं भरलेला आहे. त्यानंतर अशा प्रकारे इथं टोटल जे मुद्दे येतात ते बघा आता किती येतात. तर पाहू आपण सर्व सर्व माहिती कितीमध्ये आहे. तर पूर्ण असं हे पेज असं बोटांनी आपल्याला वरती वरती सरकत न्यायचं आहे. आता प्रत्येक PDF upload केल्यानंतर आपल्याला असं वरती वरती सरकत न्यायचं आहे. थोडं जिकरीचंच काम आहे, पण आपल्याला काळजीपूर्वक असं वरती न्यायचं आहे. आता याच्यामध्ये एकूण टोटल 43 मुद्दे आहेत सर्व. त्यानंतर त्याच्या काही फाईल आहे आणि त्याचं थोडक्यात वर्णन आहे याच्यामध्ये. आता आपल्याला वर्णन आपल्याला शॉर्टमध्ये लिहायचं आहे बाजूच्या उजव्या साईडला आणि PDF आहे, ते PDF आपल्याला अपलोड करायची आहे. तर PDF काही सगळ्याच मुद्द्यामध्ये PDF नाही आहे. काही काही जिथं जिथं फोटोची आवश्यकता आहे तिथंच PDF आहे त्याच्यामध्ये. समजा आता या बघा, आता या पहिल्या याच्यामध्ये जिथं वर्ग खोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा आणि इतर खोल्या, विज्ञान, गणित, सामाजिक शास्त्र प्रयोगशाळा, म्हणजे याच्या संबंधी आपल्याला प्रयोगशाळेचा किंवा ग्रंथालयाचा किंवा वर्गखोल्यांचा आपला एक फोटो काढून त्याचं PDF काढायचे आणि ते या चूज फाईलवरती PDF upload करायचे आणि त्यानंतर त्याचं त्याचं काही वर्णन लिहायची गरज नाही आहे. बघा, त्यानंतर दुसऱ्या मुद्द्यात आपल्याला वर्णन लिहायची गरज होती, कारण तिथं विचारलेल्या खोल्या पुरेशा आहेत का, तर ते आपण वर्णन लिहिलं. नंतर शाळेत ग्रंथालय, वाचन कोपरे, पुस्तक पेढी आहे का, याचे आपल्याला वर्णन लिहायचं आहे. पुस्तक शाळेत ग्रंथालय आहे का, आहे असेल तर शाळेत ग्रंथालय आहे असं आपल्याला लिहिता येईल इथं. त्यानंतर शाळेत प्रयोगशाळा उपलब्ध आहेत का, तेही आपल्याला इथं वर्णन लिहायचं आहे. नंतर मुख्याध्यापक कार्यालय, कर्मचारी कक्ष, आता याचा फोटो लागेल आपल्याला, याचा फोटो आणि त्याची PDF आपल्याला इथं लागणार आहे, ते आपल्याला अपलोड करायचे आहे. त्यानंतर मुख्याध्यापक कार्यालय, कर्मचारी कक्ष, प्रशासकीय कार्यालय असे स्वतंत्र कक्ष असल्या त्याचं असेल तर वर्णन लिहायचं आपल्याला. त्यानंतर आरोग्य सेवा आणि व्यवस्थापन याचा आपल्याला PDF लागेल, ते आपल्याला अपलोड करायचे आहे. अशा प्रकारे सर्व एक एक PDF upload केल्यानंतर आपल्याला खाली सेव्ह ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला शेवटी आपल्याला फायनलाइज करायचं आहे. बघा, फायनलाइज करायची घाई करू नका, कारण जर तुमचे काही मुद्दे राहिले किंवा कुठली माहिती चुकली तर तुम्ही ते परत त्याच्यामध्ये बदल करू शकता आणि फायनलाइज जर एकदा का केलं तर तुम्ही परत त्याच्यात बदल करू शकत नाही, त्यामुळे फायनलाइज आपल्याला शेवटी करायचं आहे. तर बघा, ते सेव्ह माहिती इथं सेव्ह राहते, ते कुठे जात नाही. एकदा सेव्ह केल्यानंतर तुम्ही जरी बाहेर पडले, लॉगआउट केलं तरी सेव्ह माहिती आहे, ती सेव्ह माहिती तिथं राहते, ते कुठे जात नाही. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. निश्चितच तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण असेल की तुम्हाला मुख्यमंत्री माझी सुंदर शाळेची माहिती भरायला एकदम सोपा जावा हा म्हणून हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. बघा, तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.